मालेगाव तालुका पोलिसांनी केलेली धडक कारवाई. गुन्ह्याचा तपशील. गुन्हा रजिस्टर नंबर CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 2025. कलम महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ. घटनास्थळ चिखलओहळ, देवारपाडे रस्त्यालगत मालेगाव येथील पडक्या घराच्या आडोशाला. छाप्याची कारवाई. दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी पहाटेचे 4 वाजून 15 मिनिटे वाजता पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस पथकाने पंचांसमक्ष चिखलओहळ येथील देवारपाडे रस्त्यालगत असलेल्या एका पडक्या घरावर छापा टाकला. या कारवाई दरम्यान खालील 7 इसम 52 पत्त्यांचा जुगार खेळताना रंगेहात पकडले गेले. राजेंद्र नामदेव खैरनार, वय 56. ज्ञानेश्वर पंढरीनाथ गोलाईत, वय 36. कैलास बाळू जगताप, वय 41. विजय तुळशीराम मगरे, वय 44. जयवंत विश्राम आहिरे, वय 47. दिलीप त्र्यंबक भोसले, वय 52. राहुल रामदास पवार, वय 35. सर्व राहणार चिखलओहळ, मालेगाव. जप्त केलेला मुद्देमाल. पोलिसांनी आरोपींकडून जुगाराचे साहित्य, रोख रक्कम आणि 4 मोटारसायकली असा एकूण 1,54,400 रुपये, 1,54,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.